नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
एसटी महामंडळाचे सोनई बस स्थानक अंधाराच्या विळख्यात. नेवासा तालुक्यातील सोनई बस स्थानक सध्या अंधाराच्या विळख्यात सापडले असून त्या ठिकाणी शिर्डीवरून शनी शिंगणापूरला येणाऱ्या भाविकांना अडचणींना सामोरे जावे लागत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की सोनई तालुका नेवासा येथील बस स्थानक पूर्णपणे अंधारात असून या अंधाराचा गैरफायदा काही काही आंबट शौकीन अंधाराचा गैरफायदा घेत आहे. अनेक दारुडे या ठिकाणी दारू पिण्यासाठी बसतात. रात्रीच्या वेळी सार्वजनिक शौचालय बंद असल्यामुळे बस स्थानक परिसरात शौचालयात बसतात. तसेच अनेक जण लघुशंका करण्यासाठी बस स्थानकाचा आसरा घेतात. यामुळे येणाऱ्या महिला प्रवाशांना कुचंबना होते. या प्रकरणामुळे अनेकदा तिथे प्रवाशांना तोंड दाबून भुकेचा मार सहन करावा लागतोय. एसटी महामंडळाची सुसज्ज इमारत असताना तेथे लाईटची व्यवस्था नसल्यामुळे अनेक प्रकारच्या अडचणी निर्माण होतात. जागतिक स्तरावरील असलेलं शनी शिंगणापूर हे देवस्थान जनतेचे श्रद्धास्थान असल्यामुळे अनेक भाविकांची या ठिकाणी ये जा चालू असते. एसटी महामंडळाने पूर्वी दर एक तास आला राहुरी घोडेगाव बस सेवा सुरू केली होती, परंतु काही दिवसांपासून या बसेसच्या फेऱ्या कमी केल्यामुळे अनेक प्रवाशांना एसटीची वाट पाहावी लागते. परिणामी प्रवाशांना खाजगी वाहनांनी प्रवास करावा लागतोय. अनेक वेळा नागरिकांनी बसेसच्या फेऱ्या वाढवण्यासंबंधी निवेदन देऊन सुद्धा कुठलाही फरक पडला नाही. यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल होत आहे. सोनई ते घोडेगाव एसटी प्रवास भाडे 15 रुपये असून खाजगी वाहनांनी 30 रुपये द्यावा लागतात. त्यामुळे प्रवाशांचा खिशांना कात्री लागते. याबाबत एसटी महामंडळ पूर्णपणे अन्नभिन्न असून याबाबत कुठलीही ठोस कारवाई होताना दिसून येत नाहीये. वाहतूक नियंत्रक अनेक वेळा गैरहजर असतात, त्यामुळे प्रवाशांची दिशाभूल होते. सदर बस स्थानकाला पूर्णवेळ वाहतूक नियंत्रक द्यावा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. तसेच सोनई बस स्थानकातील कॅन्टीनही बऱ्याच वर्षांपासून बंद असल्यामुळे अनेक प्रवाशांची गैरसोय होताना दिसून येते. एसटी महामंडळाने याबाबत लक्ष घालावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संजय वैरागर, संतोष वैरागर, बाळासाहेब साळवे, रोहित गवळी, उदय कर्डक, भाऊसाहेब गायकवाड यांनी केली आहे. याबाबत नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. एसटी महामंडळाने त्वरित लाईटची व्यवस्था करावी, जेणेकरून प्रवाशांचे हाल होणार नाहीत. सामाजिक कार्यकर्ते संजय वैरागर, किशोर दरंदले. नेवासा प्रतिनिधी किशोर दरंदले.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.